कांदा घोटाळा संदर्भात आता एक पिंपळगावहून एक महत्त्वाची बातमी समोर येते. कांदा घोटाळा पिंपळगाव बसवंतला गुजरातच्या अधिकाऱ्यांचं पथक दाखल झालं असून नाफेड NCC मार्फत जो कांदा खरेदी केला जातो त्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आढळून आल्याने या कांदा घोटाळ्याची PM कार्यालयाने दखल घेतली. आज गुजरातच्या अधिकाऱ्यांचे दक्षता पथक नाशिकच्या पिंपळगाव बसवंत येथे दाखल झाले आहे.
नाफेड आणि NCCF मार्फत जो काही कांदा खरेदी केला जातो त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याच्या बातम्या काही वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झाल्या आणि त्या बदल्यात मी काही दिवसांपूर्वी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, त्यामध्ये माझा मुद्दा मांडला की हा जवळपास 400 कोटींचा घोटाळा आहे, पण त्या घोटाळ्याचे पुरावे सादर करा असं मला काही लोकांकडनं सांगण्यात आलं आणि मी त्यासाठी जी 6000 शेतकऱ्यांची यादी सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि नंतर तिची दखल इलेक्ट्रॉनिक मीडियाने घेतली. त्या यादीतल्या काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मी गेलो आणि तिथले काही फोटो मी कलेक्ट केले आहेत. काही शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये कांदा लावलेलाच नाही आहे आणि तरीसुद्धा 2 हेक्टर, 4 हेक्टर, 8 हेक्टर अशा प्रकारे त्यांच्या शेतातला कांदा दाखवला गेला आहे. त्या व्हायरल यादीमध्येच खरी तिची सत्यता काय आहे ही जनतेसमोर यायला पाहिजे आणि तिच्यावर आम्ही आज नाफेडचे काही अधिकारी आले, त्यांना एक निवेदन देण्यासाठी इथे आलो आहेत. माझे सहकारी माझ्यासोबत आहेत आणि मूळ म्हणजे हा नाफेडचा कांदा बाहेर येणार ही बातमी आल्यामुळेच 700 रुपयाने गेल्या 2 दिवसापासून मार्केट कमी झालं, पडलं आहे आणि जर नाफेडचा कांदा ह्या 2 दिवसात बाहेर आलाच तर हे मार्केट आणखी जास्त कोसळेल आणि शेतकऱ्यांनी याचं नुकसान होणार आहे. मग आमचं म्हणणं हे आहे की शेतकऱ्यांचा कांदा अजून 1 ते 1.5 महिना आहे, तो बाहेर पडू द्या आणि तो संपला की मग नाफेडने आपला कांदा बाहेर आणावा. आणि आम्हाला भ्रष्टाचाराचं 3 ठिकाणी भ्रष्टाचार झाला असं आम्हाला वाटतं. एक म्हणजे कांदा खरेदीमध्ये, दुसरा कांदा साठवणुकीमध्ये आणि तिसरा घोटाळा तो कांदा वितरणामध्ये. आता ह्या दोन घोटाळे ऑलरेडी झाले आहेत आणि कांदा डिस्पॅच जर वितरण हे उद्या परवापासून सुरू झालं तर मात्र हा घोटाळा लपवला जाणार आहे आणि आम्हाला ते नको आहे. हा घोटाळा कोणी केला आहे हे समोर यावं. ज्या काही FPO कंपन्या आहेत याच्यामध्ये कोणाचे लागेबांधे असतील, सरकारमधले असतील किंवा इतर कोण्या कंपन्यांचे लागेबांधे आहेत, हे समोर यायला हवेत आणि हे जर आणले जात नसतील तर आम्हाला तीव्र आंदोलन करण्याची गरज पडेल आणि यावेळी मग सरकार आम्हाला रोखू शकणार नाही. हे निवेदन आम्ही आज यांना द्यायला आलो आहे. नाफेडचा स्टॉक हा नाफेडमध्ये जो काही कांदा खरेदी झाला आहे याचं ऑडिट आम्हाला पूर्णपणे हवं आहे. याच्यासाठी राज्य सरकारचे कोणी व्यक्ती त्यामध्ये असावेत, शेतकरी असावेत, FPO कंपन्यांचे कोणी प्रतिनिधी असावेत, सगळ्यांचं मिळून हे जर ऑडिट केलं आणि आम्हाला मोजक्या काही कंपन्यांची आमच्या मनात काही शंका आहे अशा कंपन्यांची नावं आम्ही सरकारला देणार आहोत आणि त्यांचं ऑडिट सरकारने करून दाखवावं. जर तो कांदा 100% निघाला तर आम्ही समजू की याच्यामध्ये भ्रष्टाचार नाही आहे, पण जर तो नाही निघाला तर याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचाराचा हात आहे.
शिवाय जी यादी व्हायरल झाली आहे ना, त्या यादीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतात कांदे नाही आहेत, सातबाऱ्याच्या नोंदी नाही आहेत, असे शेतकरी याच्यामध्ये आलेच कसे? नाफेड या शेतकऱ्यांचे सातबारे अगोदर घेतं, त्यांचे आधार कार्ड घेतं. मग ही जर माहिती नाफेडकडे असते तर सातबारे नसणारे शेतकरी असतील किंवा कांदा वजनांच्या समोर जे डमी लिहिलं आहे याची सत्यता लवकरात लवकर समोर यावी, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.